नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं एक अपडेट आहे, एक माहिती आहे. तर ती म्हणजे खूप शेतकरी बांधवांचे प्रश्न आले की जे सातबारा आहे ती सातबारा कशी अपलोड करायची, कोणती सातबारा पाहिजे आणि त्या सातबारा संदर्भात खूप महत्त्वाचे प्रश्न, त्या महत्त्वाच्या प्रश्नावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला कॉमेंट पण आली की सातबारा संदर्भात अपलोड 2-3 वेळे केलं तरी पण ते प्री पेंडिंगवर येत आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही फॉर्म भरताना काही चुका केलेल्या असतात, त्या चुकामुळे तुम्हाला अडचण येते, त्यामुळे त्या चुका टाळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा शेतकरी बांधवांनो, शक्य होईल तेवढं तुम्हाला काय करायचं ते आपण सांगणार आहोत. तर तुम्हाला डिजिटल सातबारा आणि तलाठी सातबारा ह्या दोन ऑप्शन असतात. तर तुम्ही कधी कधी डिजिटल सातबारा अपलोड करतात, त्यामुळे पण इश्यू येऊ शकतो. पण तुम्ही सगळ्यात बेस्ट म्हणजे तलाट्याची सातबारा आहे ती घ्या आणि तुम्ही मोबाईलमध्ये फोटो काढून अपलोड करण्यापेक्षा ते स्कॅन करून जे झेरॉक्स मशीन असतं तिथे स्कॅनर असतात, त्या स्कॅनरवरती स्कॅन करून जेव्हा तुम्ही सातबारा अपलोड करतात त्यावेळेस तुम्हाला ओरिजिनल क्वालिटीचं म्हणजे क्लिअरली ती सातबारा तुम्हाला डाउनलोड करून अपलोड करावी लागेल, जेणेकरून तुमचं जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला जे अधिकारी आहेत जे चेकिंग करणारे त्यांना ते सातबारा क्लिअर दिसली पाहिजे आणि जर क्लिअर दिसली तर तुमचं जे फॉर्म आहे ते अप्रूव्ह होऊन जाईल. पण शेतकरी बांधवांनो, तुम्ही डिजिटल सातबारा असेल किंवा तलाठीची सातबारा असेल, तुम्ही जर मोबाईलमध्ये फोटो काढत असाल तर त्याची क्वालिटी ही कमी होऊन जाते आणि त्या जी साईट आहे त्या साईटवरती फक्त 500 KBची जी साईज मर्यादा आहे ती तेवढीच आहे. तर तुम्हाला ते कंप्रेस करताना ती जी क्वालिटी आहे ते कमी होते आणि क्वालिटी कमी केल्यामुळे ब्लर ज्या सातबारा आहे त्या ब्लर होतात आणि ब्लर झाल्यामुळे ती सातबारा स्पष्टपणे दिसत नाही. हे खूप महत्त्वाचं माहिती आहे, महत्त्वाचं अपडेट आहे सातबारा संदर्भात. तर तुम्ही इथून पुढं तुम्ही जर सातबारा अपलोड करताना तुम्हाला काळजी घ्यायची की जी सातबारा आहे ती तलाट्यापाशीच असावी शक्यतो, जर नसेल तर तुम्ही डिजिटल सातबारा पण वापरू शकता, पण ती सातबारा स्कॅन करून केलेली असावी आणि क्लिअर दिसणारी असावी, जेणेकरून तुम्हाला ती सातबारा अपलोड करताना कुठलीही अडचण येऊ नये. तर शक्यतो काय होतं, तर जेव्हा आपण मोबाईलमध्ये फोटो काढतो सातबारा किंवा डिजिटल सातबाराचा किंवा तलाठी सातबाराचा, तर त्यावेळेस काय होतं की आपल्या मोबाईलची साईज 1 MB 2 MBपर्यंत होते. त्यावेळेस ती साईज आपण काय करतो, एखाद्या ॲपद्वारे, थर्ड पार्टी ॲपद्वारे गुगलवरती तुम्ही ते साईज आहे ते कंप्रेस करतात आणि कंप्रेस केल्यानंतर त्याची क्लॅरिटी कमी होते आणि क्लॅरिटी कमी झाल्यामुळे ती सातबारा स्पष्ट दिसत नाही आणि स्पष्ट न दिसल्यामुळे तुम्हाला अडचण येऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक विनंती आहे की जी तुम्ही सातबारा आहे ती मोबाईलमध्ये फोटो न काढता तुम्ही ते थेट स्कॅनरद्वारे तुम्ही स्कॅन करा. पूर्ण तुमचे डॉक्युमेंट असतील, डॉक्युमेंट स्कॅन करून तुम्ही तुमच्या ड्राईव्हला अपलोड करा. ड्राईव्हला अपलोड केल्यानंतर तिथून तुम्ही ती फाईल डाउनलोड करा तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PCमध्ये डाउनलोड करून ती डायरेक्टली तिथे अपलोड करा. याने काय होईल, तुमची जी ओरिजिनल क्वालिटी आहे त्या साईजनुसार तुम्हाला ती अपलोड करता येईल. ठीक आहे. कॉम्प्युटर स्कॅनिंगमध्ये काय असतं की तुम्हाला जे साईज आहे ते साईजमध्ये तुम्हाला अपलोड करता येते, म्हणजे ते स्कॅन करता येते आणि स्कॅन करताना तुमची क्वालिटी तिथं डाऊन होत नाही. ठीक आहे, हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहण्याचा प्रयत्न केला की जी सातबारा आहे ती अपलोड करताना कशी काळजी घ्यायची आहे त्या संदर्भात हा व्हिडिओ होता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर इथून पुढं सातबारा संदर्भात काही अडचणी असेल, काही कंप्लेंट असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून तुमचं जे सातबारा संदर्भात काही विषय असतील, काही अडचणी असतील ते आम्ही तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.